राजेश वायाळ पाटील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे युवा सेना महाराष्ट्र राज्य विस्तारक व कोपरी पाचपाखाडी विधानसभा प्रमुख यांचा वाढदिवस कोपरी विभागात अतिशय उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी विविध पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते राजेश वायाळ पाटील यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आले होते. कोपरी विभागातील युवा नेतृत्व आणि कोपरीकरांना सहकार्य करण्यासाठी सदैव तत्पर अशी जनसामान्यात राजेश वायाळ पाटील यांची ओळख आहे. राजेश वायाळ पाटील यांनी आपल्या वाढदिवसादिवशी एक संकल्प केला, तो म्हणजे कोपरीकरांना प्रत्यक्ष भेटून त्यांच्या समस्या जाणून घेऊन त्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करणार. पक्षश्रेष्ठींनी माझ्यावर विश्वास ठेवून जर येत्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत मला संधी दिली तर त्या संधीचं सोनं मी कोपरीकरांच्या सहकार्याने नक्कीच करीन, असा विश्वास राजेश वायाळ पाटील यांनी यावेळी व्यक्त केला.
आगामी महानगरपालिका निवडणुका पाहता मोठ्या प्रमाणात जे आहे ठाण्यामध्ये जे आहे
गाण्याचं लॉन्चिंग देखील या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. राजेश वायाळ पाटील हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे युवा सेनेचे महाराष्ट्र राज्य विस्तारक आहेत आणि कोपरी पाचपाखाडी युवा अधिकारी आहे.
आणि त्यातच कुठेतरी वाढदिवसाचा मोठा उत्साह साजरा होताना पाहायला मिळतोय. कुठेतरी आपण पाहिलं तर सध्या या ठिकाणी संजय घाडीगावकर आलेले पाहायला मिळत आहेत.
राजेश वायाळ पाटील यांचं मोठं असं समाजकार्य आहे. विविध सामाजिक, सांस्कृतिक आणि धार्मिक कार्यक्रमाच्या माध्यमातून जनसामान्यांपर्यंत पोहोचण्याचं काम आहे ते करतात आणि त्यामुळेच आपण बघत असेल बघत असाल वाढदिवस जनसामान्यांमध्ये देखील त्यांचं वलय आहे ते या ठिकाणी पाहायला मिळतंय.
शिवसेनेचे युवासेना विस्तारक राजेश वायाळ पाटील यांचा आज वाढदिवस आणि मोठ्या प्रमाणात त्यांच्या शुभेच्छांचा वर्षाव जे आहेत राजेश वायाळ पाटील यांच्या माध्यमातून सातत्याने कोपरी परिसरात राबवले जाताना पाहायला मिळतात आणि आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त मोठ्या प्रमाणात शुभेच्छांचा वर्षाव जो आहे त्यांच्यावर होताना पाहायला मिळतोय. आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत, आज वाढदिवस आहे आणि युवा नेतृत्व राजेश वायाळ पाटील यांच्याकडे पाहिलं जातं.
काय मोठ्या संख्येने जे स्थानिक नागरिक
शिवसेनेचे ठाकरे गटाचे कोपरी पाचपाखाडीचे शिलेदार संजय घाडीगावकर सुद्धा या ठिकाणी आलेले पाहायला मिळत आहेत. मोठ्या प्रमाणात जो आहे आज शुभेच्छांचा वर्षाव राजेश वायाळ पाटील यांच्यावर होताना पाहायला मिळतो आणि आपण पाहिलं तर शुभेच्छा देण्यासाठी मोठ्या या ठिकाणी आलेले पाहायला मिळतात आणि त्यांच्या भागातून जे आहे युवा नेतृत्व म्हणून राजेश वायाळ पाटील यांच्याकडे पाहिलं जातं.
गर्दी आहे, पैसा घेऊन ते या कोपरी भागामध्ये काम करतात आणि त्यामुळे जनसामान्यांमध्ये त्यांचे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी, त्याचबरोबर मनसेचे पदाधिकारी आणि विविध पक्षातील नेते व पदाधिकारी या ठिकाणी राजेश वायाळ पाटील यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा
कुठेतरी युवकांचे प्रेरणास्थान म्हणून या परिसरामध्ये राजेश वायाळ पाटील मोठ्या प्रमाणात जे आहेत विविध सामाजिक उपक्रम राबवत असतात आणि आज ते
हो हो तर आपण बघू शकता की मोठ्या संख्येने नागरिक आहेत ते या ठिकाणी राजेश वायाळ पाटील यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी सामाजिक धार्मिक कार्यक्रम त्यांच्या माध्यमातून सातत्याने राबवले जातात. त्याचबरोबर नागरिकांच्या प्रश्न आणि समस्या सोडवण्यामध्ये समस्या सोडवण्यामध्ये देखील या ठिकाणी जमलेले आहे. ज्येष्ठ नागरिकपासून वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी.
या कोपरी भागामध्ये आपण बघत असाल तर मोठा असं विकास कार्य पाहायला मिळते. मोठ्या संख्येने गर्दी आहे. गर्दी या ठिकाणी राजेश वायाळ पाटील यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी त्यांचा आज वाढदिवस आहे आणि हा वाढदिवस
शिवसेना विधानसभा विस्तारक शिवसेना कोपरी पाचपाखाडी अधिकारी कार्यकर्ते त्यांचा मोठ्या संख्येने त्यांना शुभेच्छा या चिन्हावर निवडणूक लढवणार आहे. आणि आपण बघितलं तर असं देखील कोपरीमध्ये लोकांचं म्हणणं आहे, लोकांना धावून जाणारे, प्रत्येक मुद्द्यामध्ये मोठे मोठे कार्यक्रम करणारे, लोकांच्या मनात बसलेले वसलेले राजेश वायाळ पाटील.
यांच्या माध्यमातून
विनंती आहे, दोन मिनिटं फक्त स्टेज खाली होती, खाली होईपर्यंत बॅक साईडला जे आहे का खाण्याची व्यवस्था केलेली आहे, आपण कृपया बॅक साईडला मागच्या शुभेच्छा आणि आशीर्वाद देण्यासाठी आपण या इथे मोठ्या संख्येने आलेले आहात. आम्ही शाखेच्या वतीने आपल्या सगळ्यांचे या इथे हार्दिक स्वागत करत आहोत. या इथे उपस्थित असलेले पुन्हा एकदा या इथे आलेल्या सर्व मान्यवरांनी, सर्व नागरिकांनी आमचे पत्रकार बंधूला विनंती आहे या साईडने आणि सगळ्या महिलांना विनंती आहे, कार्यकर्त्यांना बॅक साईडला घेऊन जायचं मागच्या साईडला. सगळ्या पत्रकार बंधूंना विनंती आहे की आपण चहा पाणी घेण्यासाठी या इथून जायचं नाहीये. ज्या महिला कार्यकर्ते आहेत ते महिला कार्यकर्त्यांना विनंती आहे, जेवढ्या त्यांना स्टेजच्या मागे आपला चहा पाण्याचा जो कार्यक्रम आहे तिथे घेऊन जायचं आहे. गणेश कुरकुंडे यांनी देखील.
या ठिकाणी भावी नगरसेवक या ठिकाणी केकवर बनवणार आहे. कोपरीचा बुलंद आवाज म्हणून त्यांच्याकडे पाहिले जातं.
फिक्स नगरसेवक म्हणून देखील त्यांचा कोपरीत उल्लेख केला जातो.
खरोखर हा शब्द या शब्दाला लागू होतो. आज ही गर्दी पाहून आपला सहकारी आमचे मित्र शाखा प्रमुख तेजस.
इथे बघा.
च्या माध्यमातून आपल्याला सगळ्यांना धन्यवाद देतो. आपण माझ्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी मला इथे आलात मोठ्या संख्येने. आज साडेतीन वर्ष झाले सातत्याने माझा पक्ष शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या माध्यमातून आणि माझ्या माध्यमातून आम्ही सातत्याने ठाणे पूर्वेमध्ये काम करतोय, युवकांसाठी काम करतोय, महिलांसाठी काम करतोय, तसेच ज्येष्ठांसाठीही काम करतोय. सातत्याने ज्या पालिकेच्या समस्या आहेत, सरकारी योजनांच्या समस्या आहेत, जिथे अडचण येते, जिथे अन्याय येतो, आम्ही धावून जातो लोकांसाठी सातत्याने गेले साडेतीन वर्ष झाले. पण एक पा पाहू शकता तुम्ही, आज मी आज पस्तीस वर्षाचा झालो. आज पस्तीस वर्षामध्ये कोपरीमध्ये जो विकास का व्हायला पाहिजे होता तो विकास आजपर्यंत झालेला नाही आहे. जे डेव्हलपमेंट हवं होतं ते आजपर्यंत आपल्या कोपरीमध्ये झालेले नाही आहे. सो आज माझ्या वाढदिवसानिमित्त मी एक संकल्प घेतो आहे, let's talk for Kopri, let's walk for Kopri, let's do the development for Kopri. हा विजन घेऊन आज आम्ही आज माझ्या वाढदिवसानंतर आज उद्यापासूनच आम्ही प्रत्येकजण डोअर टू डोअर, आज मी प्रत्येक व्यक्तीशी आज पर्सनली बोलणार आहे, वॉक करणार आहे, प्रत्येक गल्ली गल्लीत लोकांशी चर्चा करणार आहे. त्यांच्या डेव्हलपमेंटचे रखडलेले प्रश्न आहेत, एस आर ए प्रकल्पाचे रखडलेले प्रश्न आहेत, सेवरेज असो, ड्रेनेज असो, शासकीय योजना असो किंवा विद्यार्थ्यांचे प्रश्न असो, प्रत्येक गोष्टीवरती प्रत्येक स सर्वसामान्यांचं मत जाणून घेणार आहे आणि त्या समस्या माझ्या माध्यमातून सोडवण्याचा प्रयत्न निर्धार मी आज केलेला आहे.
येणाऱ्या काळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत. आज केकवर ठाणे महानगरपालिकेचं चित्र खरं तर पाहायला मिळालंय. काय तयारी?
नक्कीच तयारी आहे माझी, कार्यकर्त्यांचं पाठबळ आहे. आज आम्ही काम केले सातत्याने लोकांसाठी साडेतीन वर्ष आणि पक्षाने जर संधी दिली तर नक्कीच त्या संधीचं मी सोनं करेन.